स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आता जस्ट मी एक दहा पंधरा मिनिटापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला आहे केंद्रामधला, जिथे स्वामींचं सूक्ष्म रूपात दर्शन झालेलं आहे. फटाफट चॅनलवर जा आणि तो व्हिडिओ बघा, खूप छान आहे. शेवटचे लागलंच तर थोडासा व्हिडिओ पुढे करा आणि दोन मिनटं पुढे करा आणि नंतर तुम्ही नंतर नंतर बघा किंवा फास्ट फॉरवर्डमध्ये बघा, तुम्हाला बघायला मिळेल. खूप छान अनुभव आहे, खूप सुंदर आहे. तर आज आपण बघणार आहोत की तीन दिवसाचं पारायण आज बरेच लोकांनी चालू केलं असेल आणि आजही तुम्हाला जमणार नसेल तर उद्यापासून तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. उद्या म्हणजे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तीन दिवसाचंही करू शकता. अगदी तेव्हाही नाही, तुम्ही नंतर दत्त जयंतीनंतर किंवा अगदी दत्त जयंतीला सुरुवात करायची असेल तर दत्त जयंतीलाही सुरुवात करू शकता. बघा, असं काही नाही की आजच केलं पाहिजे मग हे हे ह्याच वेळेस समाप्ती झाली पाहिजे, असं काही नाही. तर आज जे आपण बघणार आहोत तीन दिवसाच्या पारायणाची किंवा दोन दिवसाचे, तुम्ही हे ह्या हे जे संक्षिप्त पारायण आहे, संक्षिप्त श्री गुरुचरित्र आहे, हे तीन दिवस, दोन दिवस, एक दिवस कधी करू शकता. हे तुम्ही तीन दिवसाचं पण करू शकता. एक पूर्ण एक एक दिवसाचे तीन तीन पारायणं तीन दिवसात एक अखंडही करू शकतात, तीन दिवसात दोनही करू शकतात. मी तुम्हाला कसं करायचं ते सांगते. आता तीन दिवसात आपल्याला तीन पाठ करायचे म्हणजे ह्यामध्ये सात अध्याय आहेत. सुरुवातीला ह्यामध्ये पूर्ण तुम्हाला अनुभव दिलेले आहेत, त्या अनुभवांचे व्हिडिओ मी वेगळे बनवणार आहे. इथं बघा दिले दिलेले आहेत बघा, आवृत्तीची संक्षिप्त श्री गुरुचरित्राचा एक अद्भुत व गूढ अनुभव, असे अनुभव खूप दिलेले आहेत, त्याच्यात खूप सारे अनुभव आहेत. अनुभव मी नक्की तुमच्याबरोबर लव लवकरच शेअर करेल. आणि त्यानंतर इथून अध्याय पहिला सुरू आहे. अध्याय पहिला सुरू झाला की इथून ह्याचं ह्याच्यातनं मराठी भावार्थ दिलेला नाही आहे, तर मराठी भावार्थ न देता फक्त इथे फोटो दिलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता अध्याय दुस पहिला इथे संपला, मग अध्याय दुसरा, आणि त्यानंतर असेच करत करत तुम्हाला इथे पूर्ण सात अध्याय आहेत. तर मग आज एक वाच आज एक पूर्ण सात अध्याय वाचायचे, उद्या परत पूर्ण सात अध्याय वाचायचे, परवा परत पूर्ण सात अध्याय वाचायचे, म्हणजे तुमचे तीन पारायण होतात, तीन पारायण होतात. आणि तुम्हाला दोन दिवसात तीन दिवसात करायचे असेल तर आज आज तीन, उद्या तीन, परवा एक, किंवा आज दोन, उद्या दोन, परवा राहिलेले तीन, असे तुम्ही करू शकता. म्हणजे तुमच्या मनाने तुम्ही डिवाइड करू शकता. त्याचबरोबर ज्यांना दोन पारायणं करायचे, समजा दोन वेळा वाचायचं आहे, तर मग आज आज समजा चार वाचले, उद्या तीन वाचले, परत मग तीन वाचले आणि उद्या मग चार वाचले, असेही करू शकता. म्हणजे तुम्हाला वाटेल ना तुम्ही तीन दिवसाचे तीन पारायण करू शकता, एकही पारायण करू शकता, तीन तीन आणि चार, म्हणजे असं तुम्ही करू शकता. तीन तीन चार नाही, ते जास्ती होऊन गेले, दोन दोन आणि मग राहिलेले तुमचे तीन अध्याय असं. तर दोन अध्याय, मग दोन अध्याय, मग तीन अध्याय, मग तसं तुम्ही करू शकता. किंवा तीन अध्याय, तीन अध्याय आणि शेवटचा मग एक अध्याय, असे टोटल सातच अध्याय आहेत ना मग, त्यामुळे मग सात अध्याय झाले. आज दोन केले, उद्या दोन केले, चार पाच सहा सात असं केलं. किंवा आज तीन केले, उद्या तीन केले, सहा झाले, उरलेला शेवटच्या दिवशी दत्त जयंती दिवशी शेवटचा सातवा, असंही करू शकता. तर बघा, काही नाही जमलं ना, गुरुचरित्र नाही जमलं, सप्तशती नाही जमलं, तर हे तरी करा. सातच अध्याय आहे त्याच्यात, सगळ्यात कमी अध्याय आहेत, काहीच नाही. म्हणजे अगदी स्वामीचरित्र एकवीस अध्यायाचं ते पण नाही जमलं, हे करा. सात अध्याय काहीच नाही. सकाळी एक वाचला, संध्याकाळी एक वाचला, परत उद्या संध्याकाळी सकाळी एक वाचला, संध्याकाळी एक वाचला, परत परवा सकाळी एक वाचला, संध्याकाळी एक वाचला आणि अजून एक वाचला, तर होऊन जात आहेत तुमचे. एक पारायण तर होईल, काहीतरी होईल तुमचं, थोडं का होईना हे तरी होईल. संक्षिप्त गुरुचरित्र तर होईल. संक्षिप्त म्हणजे छोट्या भागात सातच अध्यायामध्ये पूर्ण त्रेपन्न त्रेपन्न अध्यायाचं, मला ना थोडं <laughs> ॲसिडिटीमुळे कसं तरी होतंय, त्रेपन्न अध्याय अध्याय तुम्हाला इथे सात अध्यायामध्ये देत आहे. त्यामुळे बघा, नाही हे झालं, नाही हे झालं, नाही स्वामीचरित्र झालं, नाही गुरुचरित्र झालं, हे करा, तुम्हाला खरंच खूप छान अनुभव येतील. काही न करण्यापेक्षा थोडंसं जरी केलं ना तरीही चालेल. म्हणजे एका वेळेस एकवीस अध्याय पण पूर्ण वाचायला थोडा वेळ लागतो स्वामीचरित्र सारामृतातला, किंवा तर थोडं करा, अगदी थोडं थोडं करून साठ, म्हणजे बघा काय काय असतात ना ते एकदम म्हणजे जसं सेविंग्स करतात, तर काय काय कसे करतात सेविंग्स की दर दररोज हजार हजार रुपये टाकतात. काही काही लोकं असतात ते दररोज पा पाचशे पाचशेची सेविंग करतात. काही काही लोकं असतात माझ्यासारखे <laughs> पन्नास पन्नासची सेविंग करतील किंवा दहा दहा रुपयाची सेविंग करतील. म्हणजे सेविंग म्हणजे दा तेवढे वे वेगळे वेगळे टाकायचे असं सांगते मी बरं का. तर पण काही काही जण असतात की जे रोज पाच पाच रोज आहे ना मोठ्या मोठ्या अमाऊंटची सेविंग करतात. तर मग ती मोठी अमाऊंट जी आहे ती म्हणजे आपलं एक अखंड पारायण, म्हणजे एकदा आज एक केलं, उद्या दुसरं केलं, तीस दुस तिसऱ्या दिवशी तिसरं केलं, असं मस्त छान एवढा बँक बॅलन्स क्रिएट करायचा आहे ना सगळ्या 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 ह्याचा की नंतर काही टेन्शनच नको. आपलं फ्युचर म्हणजे सगळा स्वामींच्या हातात आहे की काय आता स्वामी आम्ही भरत चाललोय, फक्त आता त्या पैशांचं, म्हणजे पैसे म्हणून तो वर्ड वापरलाय मी, पण मग त्याचं ते जे साठा आहे केलेला त्याचं आता काय करायचं हे तुम्ही बघा. मी साठा करतेय, तुम्ही त्याचं काय करायचं हे आता तुम्ही बघा. अशा पद्धतीने तुम्हाला सेवा करत राहायचं आहे. खरंच करा, काही नाही, थोडा वेळ लागतो, थोडे कष्ट लागतात, पण केली ना तुमच्या आयुष्याचं भलं होतं आणि आपल्याला अनुभवही येतात त्यातनं. त्यामुळे चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.